पत्रकार किशोर रूपारेल यांना धमक्या देऊन दहशत माजविण्याचा प्रयत्न करणाऱ्या आरोपींना तात्काळ अटक करा, पत्रकारांचे मुख्यमंत्री व गृहमंत्र्यांना निवेदन, घटनेचा नोंदवला निषेध. पत्रकार किशोर रूपारेल यांना धमक्या देऊन दहशत माजविण्याचा प्रयत्न करणाऱ्या दोषींना तात्काळ अटक करून कठोर कारवाई करण्यात यावी, अशी मागणी खामगावातील पत्रकार बांधवाच्या वतीने आज दिनांक अठरा जून रोजी उपविभागीय अधिकारी यांच्यामार्फत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यावेळी निदर्शने करून घटनेचा निषेध देखील नोंदविण्यात आला. दरम्यान तहसीलदार अतुल पाटोळे यांनी निवेदन स्वीकारले. निवेदनामध्ये नमूद आहे की लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून संबोधल्या जाणाऱ्या पत्रकाराकडून नेहमीच अन्यायाला वाचा फोडण्याचे काम होत आले आहे. मात्र गेल्या काही वर्षात पत्रकारांना धमक्या देऊन मुस्कटदाबी करण्याचा सातत्याने प्रयत्न केला जात आहे व पत्रकारितेपासून परावृत्त करण्यासाठी पत्रकारावर दबाव आणून दहशत माजविण्याचा प्रयत्न केला आहे. गोपाल अग्रवाल हा व्यक्ती जर एखाद्या महिलेला एकट्यात भेट असे म्हणत असेल तर तो किती विकृत बुद्धीचा असेल हे लक्षात येते. तसेच यापूर्वी सुद्धा त्याचा विकृतपणा शहरवासियांना पाहिला आहे. जर शाळेचा संचालक असा असेल तर शाळेतील विद्यार्थी शिक्षकावर काय परिणाम होतील हे चिंताजनक आहे. किशोर रूपारेल यांच्यासोबत झालेला प्रकार हा पत्रकारांचा मुस्कटदाबी करण्याचा प्रयत्न असून या घटनेचा आम्ही सर्व पत्रकार बांधव जाहीर निषेध करतो. तसेच या प्रकरणातील मुख्य आरोपीसह दोषीवर आणखी कठोर गुन्हे दाखल करून त्यांना तात्काळ अटक करावी अशी मागणी करण्यात आली. निवेदन देताना खामगाव प्रेस क्लब अध्यक्ष किशोर भोसले, सचिव अनिल खोडके, अशोक जसवानी, नितेश मानकर यांच्यासह खामगावातील व ग्रामीण भागातील पत्रकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.